मनगोळी येथे सांडपाण्याच्या कारणावरुन एकाला लाथाबुक्क्याने जबर मारहाण करून जीवे मारण्याची दिली धमकी. मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी ज्ञानेश्वर गंगाराम डिरे, वय वर्ष चाळीस, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथे आरोपी कमलाकर डिरे व फिर्यादी हे शेजारी शेजारी राहण्यास आहेत. गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादीच्या राहत्या घरासमोर सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास भांडी व कपडे धुतलेले सांडपाणी फिर्यादीची पत्नी स्वतःच्या अंगणात सांडत असताना आरोपी हा तेथे येऊन सांडपाणी सांडावायचे नाही असे म्हणून फिर्यादीला व त्याच्या पत्नीला शिवीगाळी दमदाटी करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार पाटील हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.